नमस्कार. आज आपण एका अम, खूप ओळखीच्या मराठी म्हणीवर बोलणार आहोत.
हो.
म्हण आहे, एका हाताने टाळी वाजत नाही.
हो.
आपण सहज वापरतो ही म्हण, नाही का?
हो, अगदी.
पण आज आपण जरा खोलात जाऊन पाहूया की आपल्या स्रोतांमधलं विश्लेषण काय सांगतं आणि आपल्या रोजच्या जगण्यात या म्हणीचं नेमकं महत्त्व काय आहे.
बरोबर.
आपल्या स्रोतानुसार ही म्हण एका म्हणायला गेलं तर मूलभूत सत्याकडे बोट दाखवते.
हं.
म्हणजे कोणतंही भांडण असो किंवा वाद, त्यात सहसा चूक पूर्णपणे एकाच बाजूची नसते.
नाहीच.
जसा टाळी वाजवायला दोन हात लागतात, तसंच कोणत्याही संघर्षात दोन्ही बाजूंचा काहीतरी सह अ, सहभाग असतोच.
अगदी.
अनेकदा असं होतं की नाही की काही बिनसललं की आपण पटकन समोरच्याला दोष देतो.
हो, ते सोपं वाटतं आपल्याला.
बरोबर. पण हा स्रोत आपल्याला आठवण करून देतो की जरा थांबून विचार करायला हवा, खरंच सगळी जबाबदारी एकाच व्यक्तीची आहे का?
चा मुद्दा स्रोत मांडतो तो म्हणजे जरी एखाद्या वेळेस एका व्यक्तीची चूक जास्त स्पष्ट दिसत असली ना, तरीसुद्धा ती परिस्थिती निर्माण होण्यात किंवा ती वाढवण्यात दुसऱ्या व्यक्तीची प्रतिक्रिया किंवा अगदी काही न करणं सुद्धा, म्हणजे निष्क्रियता, ती सुद्धा कारणीभूत ठरू शकते.
हम्म. हम्म. अच्छा.
स्रोत एक छान उदाहरण देतो की समजा एक हात जोरात वार करायला आला, पण दुसरा हात तसाच स्थिर राहिला, तर टाळी वाजत नाही.
काय? हम्म. हां. नाही वाजणार, बरोबर.
याचा अर्थ काय, तर संघर्ष तेव्हाच उभा राहतो किंवा वाढतो जेव्हा दोन्ही बाजूंनी काहीतरी प्रतिसाद असतो, मग तो सक्रिय असो वा निष्क्रिय.
म्हणजे प्रतिसाद न देणं ही सुद्धा एक प्रकारची भूमिका झाली, जी परिस्थितीवर परिणाम करते.
बरोबर. अगदी बरोबर.
बरोबर. म्हणजे केवळ एका बाजूच्या कृतीने संघर्ष पूर्ण होत नाही, दुसऱ्या बाजूचा प्रतिसादही तितकाच महत्त्वाचा ठरतो, असं स्रोत सांगतोय.
हो.
मग या विचारातून पुढचा महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे आत्मपरीक्षणाचा. त्याला दोष देण्यापेक्षा मी कुठे चुकलो किंवा या परिस्थितीत मी काय वेगळं करू शकलो असतो, हे प्रश्न स्वतःला विचारणं जास्त महत्त्वाचं आहे.
अगदी. स्रोत म्हणतो की दुसऱ्यावर फापर फोडून, काय म्हणतात त्याला, तात्पुरतं बरं वाटू शकतं.
हम्म.
पण खरी मानसिक शांतता आणि समजूतदारपणा स्वतःच्या भूमिकेचं विश्लेषण केल्यानेच मिळतो.
बरोबर.
स्वतःच्या चुका मान्य करणं आणि त्यातून शिकून पुढे जाणं यातच खरं मोठेपण आहे, असं स्रोताचं मत आहे.
आणि हे फक्त वैयक्तिक नात्यांपुरतं नाहीये बहुतेक.
नाही नाही, मित्र, कुटुंबीय किंवा अगदी कामाच्या ठिकाणी होणाऱ्या तणावाच्या प्रसंगातही हा दृष्टिकोन उपयोगी ठरू शकतो. स्रोत यावर भर देतो की स्वतःच्या जबाबदारीची जाणीव ठेवणं हे संबंध सुधारण्यासाठी एक महत्वाचं पाऊल आहे.
म्हणजे हे फक्त नैतिकदृष्ट्या योग्य आहे असं नाही, तर व्यावहारिक पातळीवरही फायद्याचं आहे असं म्हणायचंय स्रोताला.
हो.
पण हे मान्य करणं खरं तर सोपं नसतं, नाही का? म्हणजे स्वतःची चूक कबूल करायला थोडं धाडस लागतं.
हो हो, खरंय ते. स्रोत हे मान्य करतो की स्वतःच्या चुकांकडे पाहणं आणि त्या स्वीकारणं आव्हानात्मक असू शकतं. आपल्या अहंकाराला धक्का बसतो कधीकधी.
बरोबर. इगो आड येतो.
अगदी.
पण स्रोत हेही सांगतो की यातून मिळणारा फायदा म्हणजे नात्यांमधला समजूतदारपणा वाढणं, भविष्यातले संघर्ष टाळता येणं आणि स्वतःच्या वागणुकीत सुधारणा करणं हा त्या तात्पुरत्या अहंकाराच्या समाधानापेक्षा खूप मोठा आणि अम, जास्त टिकणारा असतो.
हां.
ही प्रक्रिया आपल्याला अधिक प्रगल्भ बनवते असं स्रोत सूचित करतो.
हं. थोडक्यात काय, तर ही म्हण आणि त्यावर आधारित हे विश्लेषण आपल्याला घटनांकडे किंवा वादांकडे फक्त एका बाजूनी बघू नका असं सांगतंय.
हो.
दोन्ही बाजू समजून घेण्याची सवय लावायला हवी, परिस्थितीचं पूर्ण चित्र बघायला हवं.
नक्कीच. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा स्रोत आपल्यासमोर ठेवतो.
काय आहे तो?
की भूतकाळात असे कितीतरी प्रसंग आले असतील आपल्या आयुष्यात जिथे आपण सहजपणे एका व्यक्तीला किंवा एका बाजूला पूर्णपणे दोषी ठरवलं असेल.
हो, अनेकदा होतं असं.
पण आता या चर्चेनंतर त्या प्रसंगांकडे पुन्हा पाहिलं तर कदाचित असं वाटू शकतं का की जबाबदारी आपण सुरुवातीला विचार केला होता त्यापेक्षा जास्त विभागलेली होती? आपल्या नकळत आपलाही काही वाटा होता का त्या परिस्थितीत?
हम्म, विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा नक्कीच.
नक्की.